शौर्य❤श्रुती भाग ६८. पण डॉक्टर, आम्ही असं काहीच नाही केलं. ते आम्हाला मुलगी हवी होती, तो तोंड पाडत म्हणाला. आजपर्यंत मुलगी झाली म्हणून लोकांची तोंड पडलेली पाहिलेत आम्ही. आणि तुम्ही जा, तुमच्या मिसेसना जाऊन भेटा. रूम नंबर 12मध्ये शिफ्ट केलंय तिला. डॉक्टर, ते माझी मुलगी कशी आहे? वसंतरावांनी दबक्या आवाजात विचारलं. शेवटी बापाचं काळीज होतं ते. आता पुढे. ही गोष्ट तर शौर्य स्वतःही विसरला होता. मुळात तो मुलगा कसा झाला ह्या कन्फ्युजनमध्ये होता बिचारा. शौर्य, चल रूम नंबर 12मध्ये श्रुतीला शिफ्ट केलंय. हा चला म्हणत तो सगळ्यांच्या आधी धावत रूम नंबर 12मध्ये पोहोचलासुद्धा होता. पोहोचताच तो आधी श्रुतीजवळ गेला. चेहरा मलूल झाला होता तिचा. हाताला सलाईन लावलं होतं तिच्या. इतक्यात नर्स एका गोंडस बाळाला घेऊन आतमध्ये आली. मिस्टर राजाध्यक्ष, हे घ्या तुमचं बाळ म्हणत नर्सने त्याच्या हातावर कपड्यात लपेटलेलं एक गोंडस बाळ ठेवलं, जे किलकिल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होतं. बाळ लाल लाल दिसत होतं. शौर्यला तर काहीच कळत नव्हतं. आण इकडे, आण माझ्या नातवाला म्हणत कावेरीबाईंनी शौर्यच्या हातातून बाळ घेतलं आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. सगळेच आता बाळाला घेण्यासाठी आतुर झाले होते. शौर्य मात्र चेहरा पाडून तिच्याजवळ बसला. यार श्रुती, असं कसं झालं? काय झालं शौर्य? श्रुती हळूवार पापण्यांची उघडझाप करत म्हणाली. आपल्याला बेबी गर्ल होणार होती ना मग? शौर्य, ते माझ्या हातात थोडीच आहे ना? श्रुती उलसं तोंड करत म्हणाली. मग कोणाच्या हातात आहे? तूच तर म्हणाली होतीस ना आपल्याला बेबी गर्ल होणार आहे म्हणून. शौर्य, तुम्ही प्रोफेसर कसे झालात? समोरचा बोर्ड वाचा. मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे सर्वस्वी पुरुषावर अवलंबून असतं. ते मला पण माहीत आहे. पण यार, किती स्वप्न बघितली होती मी. माझ्या परीसोबत किती धमाल मस्ती करायची होती. तिला खूप साऱ्या स्टोरीज सांगणार होतो मी. खूप साऱ्या डॉल आणल्या आहेत मी. व्हॉट? श्रुती त्याच्याकडे पाहत म्हणाली. हो, मला येता जाता रस्त्यात जे शॉप दिसेल तिथे जाऊन मला आवडतील त्या सगळ्या डॉल मी तिच्यासाठी घेऊन आलो होतो. बोलतानाही त्याचा चेहरा पडला होता. इतक्यात शंतनू आणि एक मुलगी आतमध्ये आली. काय झालं? त्याने उत्सुकतेने विचारलं. मुलगा झाला, सगळेच उत्सुकतेने म्हणाले. वा, किती छान बाळ आहे ना? शंतनूसोबत असलेली मुलगी पटकन म्हणाली. ही कोण आहे? कौसल्याबाई शंतनूकडे डोळे मोठे करून बघत म्हणाल्या. ही ती म्हणजे. कौसल्याबाईंचे मोठे झालेले डोळे बघून शंतनूची बोलतीच बंद झाली. प्यार किया तो डरना क्या? श्रुती पटकन बोलली. तसं सगळे डोळे विस्फारून शंतनूकडे पाहू लागले. मला सुनबाई पसंत आहे, वसंतराव हसत म्हणाले. त्यांचं बोलणं ऐकून शंतनूने सुस्कारा सोडला. बरेच दिवस झाले श्रुती त्याच्या मागे लागली होती, तिला घरी घेऊन ये, पण कौसल्याबाईंच्या भीतीने तो तिला कधीच घरी घेऊन आला नव्हता. पण वसंतरावांना श्रुतीने कल्पना दिली होती आणि त्यांना ह्या नात्याविषयी काहीच प्रॉब्लेम नव्हता. श्रुतीने आधीच त्या मुलीची सगळी माहिती काढून वसंतरावांना सांगितली होती. पण कौसल्याबाईंसमोर शंतनूची बोबडी वळत होती. नाव काय आहे बाळा तुझं? अधिकरावांनी विचारलं. पावनी, ती नजर झुकवत म्हणाली. खूप सुंदर नाव आहे तुझं. व्याही, तुमची सुनबाई खूप छान आणि सुंदर आहे. श्रुती, ते सगळं जाऊ दे ना, असं का घडलं पण?
श्रुती, तुमची गाडी अजून तिथे चढली आहे? श्रुती आणि बाकीचे सगळे त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहत होते. इतक्या सगळ्यांच्या गोंधळाने बाळाने आता रडायला सुरुवात केली. श्रुती, बाळाला दूध पाज आता, कावेरीबाई तिच्याजवळ बाळाला देत म्हणाल्या. चला आपण सगळे बाहेर थांबू थोडा वेळ, म्हणत सगळे बाहेर निघाले होते. पण बाळाचं नाव काय ठेवायचं? पाहुणी बाहेर जाता जाता म्हणाली. श्रुती सावकाशपणे उठून बसली. शौर्यने तिला आधार देऊन बसायला मदत केली आणि मग श्रुतीने बाळाला जवळ घेतलं. तिचा स्पर्श होताच बाळ शांत झाले. बाळाचं नाव काय ठेवायचं ते आम्ही आधीच ठरवलं आहे, हो ना शौर्य? श्रुती हसत शौर्यकडे बघत म्हणाली. आपण तर बेबी गर्लचं नाव ठरवलं होतं. अजूनही त्याचा चेहरा पडलेलाच होता. हा मग तेच ठेवायचं आहे. श्रुती त्याच्याकडे हसत पाहत म्हणाली. श्रुती, तो बेबी बॉय आहे, त्याचं नाव कसं वाटेल रुद्राक्षी? श्रुती मात्र त्याच्याकडे पाहून हसत होती आणि बाहेर जाणारे सगळे शौर्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स पाहून हसत होते. एक मिनिट, एक मिनिट, आपण नाव ठरवलं रुद्राक्षी ठेवायचं म्हणजे? इतका वेळ झालं तुम्ही सगळे माझी फिरकी घेत होता. पण त्या डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा त्या बेबी बॉय झाल्या म्हणाल्या आणि ती नर्ससुद्धा, तीसुद्धा मग? श्रुती आणि सगळे अजूनही ओठ दाबून हसत होते. ते तू आणि तुझी बायको दोघं बघून घ्या. आपल्या घरी लक्ष्मी आली आहे, बस तिचं स्वागत आता धूमधडाक्यात करायचं, बरोबर ना व्याही? अधिकराव हसत म्हणाले. म्हणजे आपल्याला बेबी गर्ल झाली आहे? नॉटी, तू केलास ना हा प्लॅन? मला छळायचा एक चान्स सोडू नकोस तू. किती टेन्शन आलं होतं मला. आता पुन्हा चान्स घ्यावा लागणार माझ्या बेबी गर्लसाठी. बोलतच खाली झुकून त्याने त्याच्या पिल्लूच्या कपाळावर ओठ टेकवले. शौर्याचं बोलणं ऐकून सगळ्यांनी डोक्यावर हात मारून घेतला आणि हसतच सगळे बाहेर निघून गेले. डिलिव्हरी झाल्यावर श्रुतीला तिचं पिल्लू बघून खूप आनंद झाला होता. पण आता तिला थोडंसं शौर्याला छळावंसं वाटत होतं, म्हणून त्याही कंडिशनमध्ये तिने डॉक्टर आणि नर्सला बाहेर जाऊन बेबी बॉय झाला हे सांगायला सांगितलं. घाईत शौर्य रूमकडे धावत गेल्यावर डॉक्टरांनी बाहेरच सगळ्यांना थांबवलं आणि श्रुतीचा प्लॅन सांगितला आणि तिने सांगितल्याप्रमाणे सगळे शौर्याची मजा घेत होते. दोघेही हातात निजलेल्या छोट्याशा छोकलीला पाहत होते. आज जगातलं सगळ्यात मोठं सुख आई-बाबा होण्याचं त्या दोघांच्या पदरी पडलं होतं. पहिली बेटी धनाची पेटी. लक्ष्मीच्या पावलांनी मुलगी घरी प्रवेशते. अनेकांना ह्या गोष्टीचा आनंद होण्याऐवजी दुःख होतं. मुलगा वंशाचा दिवा, मग मुलगी वंशाची पत्नी का होऊ शकत नाही? ती इवलीशी पणती स्वतः अंधारात राहते, पण इतरांच्या आयुष्यात त्या मिणमिणत्या प्रकाशात सगळ्यांना प्रकाशमयी तेजोमय एक सुंदर आयुष्य देते. एक नवा जीव जन्माला घालण्याची ताकद फक्त तिच्यात आहे. मग त्यासाठी तिचं लग्नच व्हावं असं काही नाही. सायन्स इतकं पुढे गेलं आहे की सरोगेसीद्वारे महिला नवा जीव जन्माला घालू शकतात. मग तीच पणती जगाला का नकोशी असते? का ती जन्माला आली तर घरात सोहळा साजरा होत नाही? का पावला पावलांवर तिचा अपमान केला जातो? का तिला ओझं समजलं जातं? 21व्या शतकातही या प्रश्नांची उत्तरं अनुत्तीर्ण आहेत. शौर्यने सावकाश पिल्लूला पाळण्यात झोपवलं आणि श्रुती जवळ आला. श्रुती, तू आराम कर आता, काही लागलं तर सांग म्हणत त्याने तिला झोपायला मदत केली आणि तिच्या अंगावर ब्लँकेट ओढून दिलं. शौर्य, भूक लागलीये, तू आराम कर, मी काहीतरी खायला घेऊन येतो. तिच्या गालावरून हात फिरवून तो रूममधून बाहेर पडला. मॉम, श्रुतीला भूक लागलीये, सो मी काहीतरी खायला घेऊन येतो. अरे पण काय आणशील? अरबट चरबट काहीही आणू नकोस. कॉफी किंवा चहा बिस्किट असं काहीतरी आण सध्या. मी पटकन घरी जाऊन तिच्यासाठी छान वरण भात बनवते आणि घेऊन येते.
आता तिला असं काहीही देऊन चालणार नाही. अहो, तुम्ही नका त्रास करून घेऊ. म्हणजे तुम्ही इथेच थांबा. तिच्याजवळ कोणी मोठं माणूस हवं ना? मी पटकन घरी जाऊन तिच्यासाठी जेवण बनवून आणते, कौसल्याबाई पटकन बोलल्या. तुम्ही नका काळजी करू. तुमची लेक आमची सून आहे, पण मुलीसारखीच आहे मला. खरं सांगू, आज मला माझी संजीवनी परत आल्यासारखं वाटतंय. बोलताना कावेरीबाईंचे डोळे भरून आले होते. कावेरी, आता सुख दारी आलंय ना, मग डोळ्यात अश्रू नको. मॉम, तुमचं चालू दे. कोणी जायचं ते ठरवा, मी आलोच म्हणत शौर्य जायला निघाला होता की शंतनूने त्याला थांबवलं. खरं तर आता त्याला त्या गोष्टी इथे नको वाटत होत्या. जिजू, मी जाऊन घेऊन येतो पटकन, तुम्ही तिच्याजवळ बसा. चल पावनी, पटकन चहा बिस्किट घेऊन येऊया. बरं म्हणत पावनीही त्याच्या मागे गेली. शौर्य पुन्हा श्रुतीजवळ जाऊन बसला. तुम्ही सगळेच इथे थांबा, आम्ही दोघं जाऊन जेवणाचं पाहतो. चल कौसल्या म्हणत श्रुतीचे आईबाबा लगेच घरी निघून गेले. कावेरी, अधिकरावांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. अहो, माझी बहीण वाईट नव्हती. का तिच्या नशिबी हे सगळं? माझी मुलगी? त्यांना सहनच होत नव्हत्या ह्या गोष्टी. अधिकराव फक्त त्यांना छातीशी धरून त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत त्यांची समजूत काढत होते. पण त्या बापाच्या यातना ते आतल्या आत दाबून शांत उभे होते. शौर्य, बोल ना. प्रसादला कॉल केला? नाही अगं, म्हणजे ह्या धावपळीत राहूनच गेलं. आत्ता करतो म्हणत त्याने खिशातून फोन बाहेर काढला आणि प्रसादला श्रुतीची डिलिव्हरी झाल्याचं सांगितलं. तोही खूप खुश झाला होता. शंतनूने आणलेलं चहा बिस्किट खाऊन श्रुती पुन्हा थोडा वेळ झोपली. सध्या पोटावरचा भार खूप कमी झाला होता आणि डिलिव्हरी होताना झालेल्या त्रासामुळे तिला थकल्यासारखं वाटत होतं. त्यात गेले 2-3 दिवस ह्या प्रकरणाच्या मुळापर्यंत पोहोचताना तिची मानसिक दगदग खूप झाली होती. शौर्य, शंतनू, पावनी तिघेही बाहेर येऊन बसले. शंतनू, चॉईस खूप छान आहे तुझी, शौर्य त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. Thanks, but आईने अजून ग्रीन सिग्नल दिला नाहीये ना? तिने ग्रीन सिग्नल दिला की मग झालं. का नाही देणार? किती गोड आहे ही मुलगी. मी बोलेन त्यांच्याशी, कावेरीबाई हसत म्हणाल्या. शंतनूने हसत होकारात मान डोलावली. पावनी मात्र लाजली होती. काही वेळात प्रसाद हॉस्पिटलला आला. खालीच त्याला शंतनू भेटला. त्यामुळे तो त्याला घेऊन श्रुतीला जिथे ठेवलं होतं तिथे आला. कशी आहे श्रुती आणि पिल्लू? तो खुश होऊन हसतच शौर्यजवळ येत म्हणाला. दोघीही सुखरूप आहेत. सध्या मायलेकी झोपले आहेत, अधिकराव म्हणाले. तू कसा आहेस आणि तुझा हात आता ठीक आहे ना? शौर्यला आठवण झाली तसं त्याने विचारलं. हो, API मॅडमची कृपा आहे, दुसरं काय, प्रसाद हसत म्हणाला. सगळे बाहेर बसून हळू आवाजात गप्पा मारत होते. इतक्यात बाळाच्या रडण्याचा आवाज आला. मग मी घेणार बाळाला, पाहुणी पटकन म्हणाली. हो का नाही, तू बाळाची आत्या आहेस आजपासून, शौर्य हसत तिला म्हणाला. तसं खुश होऊन पाहुणी लगेच आत गेली. नुकत्याच आलेल्या नर्सने मात्र पाहुणीला बाळाला लगेच हात लावू दिला नाही. त्यामुळे ती थोडी हरमुसली. मॅडम, आधी हँडवॉश करा आणि मग बाळाला हात लावा. रागावू नका, बाळाच्या सेफ्टीसाठी आहे हे. पाहुणीचा पडलेला चेहरा पाहून नर्स पटकन बोलली. ओ सॉरी, मी विसरले होते. पाहुणीने पटकन हँडवॉश केले आणि नर्सकडून बाळाला घेतले. शौर्य आणि प्रसाद दोघेही आतमध्ये आले. मिस्टर राज्याध्यक्ष.
असं सगळ्यांनी एकत्र येऊ नका. बाळ आणि बाळंतिणीच्या सेफ्टीसाठी सांगतेय. Yes sister. But एक 10 मिनिट थांबून आम्ही लगेच बाहेर जातो, शौर्य म्हणाला. पिल्लूच्या रडण्याच्या आवाजाने श्रुतीही जागी झाली होती. तिची नजर प्रसादकडे गेली आणि तिच्या चेहऱ्यावर हलकेच हसू आले. शौर्यने तिला आधार देत उठवून बसवले. कधी आलास? झाला थोडा वेळ. तू कशी आहेस? प्रसाद तिच्याजवळ बसत म्हणाला. छान. पिल्लूला बघ ना. पावनी, तिला इकडे आण ना. पावनी पिल्लूला खेळवण्यात मग्न झाली होती आणि पिल्लू एकटक तिला बघत होती. होणारी मामी आहे ना ती पिल्लूची. कौसल्याबाईंनी ग्रीन सिग्नल दिला तर. पावनीने पिल्लूला श्रुतीजवळ आणून दिलं. श्रुतीने तिला प्रसादच्या हातात दिलं. वाव, किती गोड आहे ही, अगदी माझ्यासारखी. तुझ्यासारखी कशी असेल? ती माझी मुलगी आहे, माझ्यासारखी असणार. श्रुती त्याला फटका मारत म्हणाली. तुझ्यासारखी म्हणजे? मॅथ्सची बोंबाबोंब. ए, तू मॅथ्सचं काय काढतोस मध्येच हां? ती माझ्यासारखी होणार बोलले तो एकदम रावडी. टप्पोरी भाई. What? No no, ना ती तुझ्यासारखी होणार ना हिच्यासारखी. माझी पिल्लू डॅडसारखी हुशार होणार. मॅथ्समध्ये एकदम टॉप. हा म्हणजे एकदम बोरिंग. ह्या, श्रुती तोंड वाकडं करत म्हणाली. काय म्हणालीस? शौर्य मोठे डोळे करून बघत म्हणाला. पण शौर्य, तुम्ही खूप बोरिंग टीचर आहात. काय शिकवायचे ते कळतच नव्हतं. गणितातले सगळे आकडे आणि थेरम डोक्यात पिंगा घालत डान्स करायचे. कशाच्या डोक्यावर एक्स आणि 1/4 ते कधी कळलंच नाही. पोरं कसाबसा रट्टा मारून पास होतात. पोरं नाही तू, शौर्य तिला म्हणाला. रट्टा मारून नाही, काही कॉपी करून, प्रसाद हसत म्हणाला. म्हणजे श्रुती तू कॉपी करून पास झालीस? खरं बोल. आता डोक्याचा पार भूगोल जॉग्राफी झाल्यावर काय करणार? सगळे भोपळेच पेपरात लाल अक्षरात दिमाखात बसणार म्हणून कॉपी करून त्या सगळ्यांना पेपरमधून हाकलून दिलं. सिम्पल. इम्पॉसिबल आहे तू. माझ्या मुलीचा अभ्यास मीच घेणार. पिल्लू, तू फक्त डॅडाचं ऐकणार ना? पिल्लूनेही आळस देत हसून दाखवलं. बघितलंस, ह्याला म्हणतात डोकं, श्रुती हळूच प्रसादला म्हणाली. म्हणजे मी समजलो नाही. पोरांचा अभ्यास घेण्यापासून सुटका. मला पिल्लूचा अभ्यास घ्यावा लागणार नाही. खरंच इम्पॉसिबल आहेस तू. अगं तिला श्वास तर घेऊ दे. आत्ताच तिच्या मागे अभ्यासाचं टेन्शन. अजून तिला येऊन 24 तासही झाले नाहीत. तिने अभ्यास नाही केला तरी चालेल, फिकीर नॉट. आपल्याला कधी अभ्यास करताना बघितलंय का? तिच्या अभ्यासाचं टेन्शन तिच्या डॅडला आहे. शौर्य त्याच्या पिल्लूशी बोलत होता. श्रुतीने प्रसादला दाखवलं. ह्या दोघांच्या भांडणात शौर्यने प्रसादकडून पिल्लूला घेतलं होतं आणि तो त्याच्या पिल्लूशी बडबडत होता. तो दिवस असाच गेला. श्रुतीचे टीम मेंबर्स एक एक करून श्रुतीला येऊन भेटून गेले. मिथिलेश राव, जानकीबाई आणि चित्राही येऊन तिला आणि शौर्यला भेटून त्या दोघांचं अभिनंदन करून गेले. 2 दिवसांनी श्रुतीला डिस्चार्ज मिळाला. श्रुतीचे आईबाबा तिला त्यांच्या घरी घेऊन जाण्यासाठी मागे लागले होते, कारण आता घरात कामवाली नव्हती आणि इतक्या लगेच ती मिळणारही नव्हती. पण शौर्य ऐकायला तयार नव्हता. त्याला श्रुती आणि पिल्लू दोघीही एकत्र घरीच असायला हव्या होत्या. शेवटी श्रुतीच्या आईबाबांनी त्याच्यापुढे हात टेकले. श्रुती आणि पिल्लू घरी येणार म्हणून अक्कासाहेब आणि कावेरीबाईंनी पूर्ण तयारी केली होती. दारात फुलांची रांगोळी काढली होती. शौर्य श्रुती आणि पिल्लूला घेऊन घरी आला होता. दोघींचं औक्षण केलं. पिल्लूचे इवले इवलेसे पाय हळदी कुंकवाच्या पाण्यात बुडवून त्याचे ठसे उमटवले. दोघींच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या टाकून दोघींचं घरात स्वागत केलं.
श्रुतीच्या आईबाबाही उपस्थित होते. लेकीचं सुख पाहून वसंतरावांचे आणि कौशल्याबाईंचे डोळे भरून आले होते. सावकाशपणे शौर्य त्या दोघींना घेऊन वर रूममध्ये घेऊन गेला. कौशल्याबाई कावेरीबाईंना मदत करण्यासाठी आजचा दिवस श्रुतीच्या घरीच थांबल्या होत्या. सगळ्यांची दगदग नको म्हणून श्रुतीने पक्याला फोन करून त्याच्या माईला घेऊन घरी बोलावलं आणि कावेरीबाईंशी बोलून त्यांना घरकामासाठी ठेवून घेतलं. 10 घरी धुनी भांडी करण्यापेक्षा इथेच राहून काम करायला सांगितलं. शिवाय रमाईची रूम होतीच. तसंही भाडेकरू त्यांना सुखाने राहू देत नव्हता. त्यामुळे तिने पक्याची आणि त्यांची सोय करून दिली. शिवाय पक्यालाही अधिक रावांच्या कंपनीत पिऊनची नोकरी मिळवून दिली. 4-5 दिवस गेले असतील. रात्रीची वेळ होती. श्रुतीने पिल्लूला दूध पाजून झोपावलं आणि ती फ्रेश व्हायला गेली. शौर्य काही कामानिमित्त बाहेर गेला होता. तो रूममध्ये आला तर श्रुती त्याला बेडवर दिसली नाही. फ्रेश व्हायला गेली असेल म्हणून तो पाळण्याजवळ गेला, पण पाळणा त्याला रिकामा दिसला. कदाचित श्रुती तिला घेऊन बाल्कनीत गेली असेल म्हणून तो बाल्कनीत गेला, पण त्या दोघी तिथेही नव्हत्या. श्रुती, श्रुती, तिला आवाज देत शौर्य रूममध्ये आला तर श्रुती वॉशरूममधून बाहेर येताना त्याला दिसली. श्रुती, तू इथे आहेस, मग पिल्लू? शौर्य, पिल्लू पाळण्यात आहे. आत्ताच तिला झोपून मी फ्रेश व्हायला गेले. श्रुती, नाहीये पिल्लू पाळण्यात. काय? श्रुती जोरात ओरडली आणि पाळण्याकडे धावली. पाळणा खरंच रिकामा होता. शौर्य, पण मी मी आता इथे पिल्लूला म्हणत तिने मेंढरासारखं पाळण्यात हात उचलून चाचपडलं. तिच्या हाताला एक चिठ्ठी लागली. शौर्य, ती हातातला कागद दाखवत म्हणाली. शौर्यने पटकन तो कागद उघडून पाहिला. शाकंभरी पौर्णिमा. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.